गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नगरपरिषद भरती 2025 जी मेगा भरती होणार आहे 3000 पदांची. त्यामधील सर्वात महत्वाचं जे 100 ते 150 ज्या जागा आहेत, उद्यान पर्यवेक्षक, उद्यान निरीक्षक ज्याला आपण बोलतो, त्या पदांचा नगरपरिषद भरती अंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे. जे अपडेट आपल्याला 2025 ची आलेली आहे, 15 दिवसापूर्वी सेवा प्रवेश नियम तुमचे तयार झालेले आहेत, आकृती बंध तयार झालेला आहे, फक्त आता जाहिरात येणे बाकी आहे. तर उद्यान पर्यवेक्षक करिता पात्रता काय असणार आहे, कोणते स्टुडंट अपियर आहेत, मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म भरू शकतात, त्यांचं काय क्वालिफिकेशन राहणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वेतन, वयोमर्यादा या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सहाय्यक कृषी अधिकारी पदाकरिता, ज्याला आपण कृषी सेवक बोलत होतो अगोदर, किंवा कृषी सहाय्यक किंवा उद्यान सहाय्यक असेल किंवा उद्यान निरीक्षक यांच्या तांत्रिक विषयासहित नवीन बॅचेस, ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आहेत, ते अनलिमिटेड वेळा तुम्हाला पाहता येणार आहेत. म्हणजेच की तुम्ही तुमच्या वेळेनुसार जर लाईव्ह पाहू शकले नाही तर तुम्हाला रेकॉर्डिंग कितीही वेळा पाहता येण्याची सुविधा अकॅडमीमध्ये उपलब्ध झालेली आहे. तर वेगवेगळ्या महानगरपालिका असेल किंवा आता नगर परिषदेअंतर्गत या पदांचा समावेश आहे, तर आपल्याला 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि तुम्हाला तज्ज्ञ फॅकल्टी असणार आहे ज्यांचं बीएससी ॲग्री संलग्न ज्या ब्रँचेस आहेत त्यामध्येच हॉर्टिकल्चर एमएससी झालेला असेल, बीएससी ॲग्री झालेला आहे, ते सगळे अकॅडमीमध्ये टीचर अवेलेबल आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारे याचं इंग्लिशमध्ये टेक्निकल आहे, बाकी विषय मराठीमध्ये असणार आहे, जीके ते आपण आता समोर बघणारच आहोत. तर यामध्ये क्रायटेरिया काय दिलेला आहे क्वालिफिकेशनचा, ते महत्वाचं आहे. तर बघा या ठिकाणी गटकचं पद आहे उद्यान पर्यवेक्षक. तर यामध्ये ज्या जागा नगर परिषद अंतर्गत भरल्या जाणार आहेत, सरळ सेवे अंतर्गत सरळ सेवा, तर 100% जागा भरल्या जाणार आहे. त्याचा आकृतीबंध तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तयार आहे, फक्त जाहिरात येणे बाकी. येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये जाहिरात कधीही येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आपण तयारीत राहायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर याकरिता बघा आता कोणते विद्यार्थी विद्यार्थिनी अपियर आहेत, फॉर्म भरू शकतात. मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची बीएससी हॉर्टिकल्चरल किंवा ॲग्रिकल्चर फॉरेस्ट्री, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण असलेले उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तसेच त्यांनी दिलेला आहे अजून एक क्रायटेरिया, शासकीय, निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील समकक्ष पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. मी अजून एक गोष्ट तुम्हाला निश्चित करू इच्छितो की अनुभव त्यांनी प्राधान्य देणार आहेत, म्हणजे कोणाला प्रेफरन्स दिला जाणार आहे, सेम जर दोन कॅन्डिडेटला सेम मार्क आले असतील तरच त्यांना प्रेफरन्स आहे, नाहीतर अनुभवाची या ठिकाणी आवश्यकता नाहीये. ज्यांचं बीएससी ॲग्रिकल्चरल झालेलं आहे, हॉर्टिकल्चरल झालेलं आहे किंवा वनस्पती शास्त्रामध्ये ज्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी उद्यान पर्यवेक्षक, उद्यान सहाय्यक, उद्यान निरीक्षक या पदांचा जे फॉर्म जागा निघणार आहेत 100% सरळ सेवेमार्फत त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की महानगरपालिकेमध्ये तर जागा आहेतच, परंतु नगर परिषदेअंतर्गत जे जागा आहेत हे जे पद भरले जाणार आहे याचं पेमेंट स्ट्रक्चर जास्त आहे आणि हे डिपार्टमेंट चांगलं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. ही संधी परत परत येत नाही, एकदा जाहिरात आल्यानंतर 2-3 वर्ष या जाहिराती येत नाहीत. तर याकरिता उद्यान पर्यवेक्षकरिता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला OO Academy मध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये उद्यान सहाय्यकचे आहे. तुम्ही जर सहाय्यक कृषी अधिकारी पदाकरिता प्रिपरेशन करत असाल, कृषी सेवक ज्याला आपण बोलतोय, ज्याचं पदनाम सहाय्यक कृषी अधिकारी झालेला आहे, किंवा ग्रामसेवक असेल किंवा उद्यान सहाय्यकचं तर आहे, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक या वेगवेगळ्या पदाकरिता OO Academy मध्ये बॅचेस ऑलरेडी स्टार्ट झालेल्या आहेत. परत एकदा नवीन बॅचेस आपण या कालपासनं म्हणजे 25 जुलैपासून स्टार्ट करत केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेक्निकल विषयाचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. प्रश्नांचा टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. बॅचशी संलग्न होण्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळण्याकरिता सांगितल्याप्रमाणे अकॅडमीमध्ये फॅकल्टी उपलब्ध आहे, तज्ज्ञ फॅकल्टी आहे, ज्यांचं बीएससी ॲग्री रिलेटेड ब्रँचेस पदवी उत्तीर्ण आहे, त्यांना अनुभव आहे 4-4 5-5 वर्षाचा. तर या अनुभवाचा तुम्हाला फायदा होणार आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि मार्क पण तुमचे चांगले येणार आहेत. याकरिता 8329588625 हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्ही नक्की संपर्क करा, व्हिजिट करा अकॅडमीला. पुण्यामध्ये अकॅडमी आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्याच्या सर्वांनी शेअर करा लिंक. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.